सर्व हिंदू समाजाच्या सर्व पक्षीय संघटना सर्वांनी त्या मूकमोर्चामध्ये सहभाग नोंदवला आणि चांगल्या पद्धतीने शांततेत मूकमोर्चा पार पडला. 12-12:30ला त्या मूकमोर्चाचं विसर्जन झालं आणि त्यानंतर त्याच दिवशी 4-4:30च्या आसपास संविधानाचा अपमान करण्याची घटना आपल्या शहरामध्ये घडली आणि 2-3 मिनिटामध्ये अवघ्या ज्या व्यक्तीने ते कृत्य केलं त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. आरोपी अटकेमध्ये आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि संविधानाचा सन्मान आम्ही सर्वजण करतो. कधीही असं कृत्य कुणीही करता कामा नये. संविधानाला भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे नेहमी आदर सन्मान आम्ही संविधानाचा करतो. संविधान गौरव यात्रा सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीची काही दिवसामध्येच निघणार आहे. अशा वेळी ती घटना घडल्यानंतर आमच्यासारखे संविधानाला मानणारी आणि जिल्हाभरातून सर्वच मंडळींनी ती घटना घडल्या घडल्या आपल्या शहरातल्या सुद्धा व्यापारी बांधवांनी घटनेची तीव्रता लक्षात घेता, आंबेडकरवादी बांधवांच्या भावना लक्षात घेता तात्काळ आपली सर्व दुकानं बंद केली 10 डिसेंबरला. परत परभणीतल्या सर्व मंडळींनी ठरवलं की आपण 11 डिसेंबरला ह्या घटनेचा निषेध दर्शविण्यासाठी परभणी बंदचं आवाहन केलं. त्याला सुद्धा सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. शांततेमध्ये परभणी बंद चालू होता. बौद्ध समाज नेहमी शांतताप्रिय राहिलेला आपण बघितलेला आहे. जिल्हाभरातल्या बौद्ध समाज आणि संविधानावरती विश्वास असलेल्या, संविधानाचा आदर करणाऱ्या सर्वांनी ह्या बंदला चांगला प्रतिसाद दिला. व्यापाऱ्यांनीही सुद्धा कडकडीत बंद सगळीकडे ठेवला असताना ह्या गोष्टीचा फायदा घेत जातीय तेढ निर्माण करण्यासाठी काही समाजकंटकांनी जो प्रकार शहरामध्ये केला तो निंदनीय आहे. खरं तर काल ही घटना घडल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव साहेब व फौजिया खान यांनी जे स्टेटमेंट केलेत त्यांच्या स्टेटमेंटमुळे काही मंडळींनी हा प्रकार तर केला नसेल ह्याची सुद्धा सखोल अशी चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ह्या त्यांनी जे स्टेटमेंट केले की सकल हिंदू समाजाच्या मोर्चातल्या काही मंडळींनी हा प्रकार घडवून आणलेला आहे असं त्यांनी बोललेले आहेत, जेव्हा की त्या मोर्चाला बौद्ध समाजाचा सुद्धा पाठिंबा होता. बौद्ध समाजाचे आमचे समाज बांधव त्या मोर्चामध्ये आमच्यासोबत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. शहरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने समाज होता. काही भंतेजींनी सुद्धा ह्या मोर्चाला आपलं समर्थन देण्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे दिलेलं आहे. आणि मग केवळ जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करणे, शांतता भंग करणे हा उद्देश ह्या एका जबाबदार व्यक्तींनी असं स्टेटमेंट करून लोकांच्या भावना भडकवण्याचं काम ही मंडळी करतात. आणि त्यांच्या स्टेटमेंटनी किंवा जे उद्रेक करणारा, तुम्ही सर्वजण त्या दिवशी रस्त्यावर होतात, शांततेमध्ये सगळं चालू असताना 12-12:30 नंतर काही टोळक्यांनी, काही ग्रुपनी, काही लोकांनी हे जे काही प्रकार केलाय तो परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये यापूर्वी आपल्याला कधी बघायला मिळाला नव्हता. त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीतरी हे षडयंत्र करतंय का ह्याचा तपास झाला पाहिजे. आणि केवळ सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला गालबोट लागावं म्हणून या दोघांनीही केलेले स्टेटमेंट, वक्तव्य हे त्यांनी क्षमा मागावी आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. करावा ही माझी मागणी आहे, कारण की त्या स्वतः एक महिला आहेत. 3-4 दिवसापूर्वी शहरामध्ये एका मुलीवर जी तिची छेड काढण्यात आली त्याच्याबद्दल त्यांनी कधी काही स्टेटमेंट केलं नाही. ह्या काल घडलेल्या घटनेमुळे ज्या ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना मार लागलेला आहे, ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरती ह्या लोकांनी काही स्टेटमेंट केलेलं नाही. आणि केवळ सकल हिंदू समाजाचा यशस्वी मोर्चा ह्यांना देखवत नाही म्हणून त्यांनी हे असे वक्तव्य केलेले आहे, हा माझा आरोप आहे. आणि त्यांनी बांगलादेश येथील मायनॉरिटीवर होत असलेले अत्याचार, म्हणजे त्यांना हिंदू शब्द घेण्यामध्ये सुद्धा त्यांना तिथे सुद्धा त्यांचा द्वेष दिसून येतोय. म्हणून हे सगळं दोघंही संविधानिक पदावर आहेत, यांनी बोलताना दिल्लीत बसून कुठलेही स्टेटमेंट करण्यापूर्वी प्रत्येक गोष्टीची चौकशी केली पाहिजे, शहानिशा केला पाहिजे. काही लोकांना पुढं करून दलित समाज जो शांतता प्रिय आहे, संविधानाला मानणारा आहे आणि त्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला सर्वांनी साथ दिलेली आहे, त्याला गालबोट लागावं म्हणून त्यांच्या काही लोकांच्या भावना भडकावून त्यांना पुढं करून हे जर प्रकार घडवत असेल आणि विनाकारण नाहक शहरातील व्यापाऱ्यांना दहशतीखाली ठेवू इच्छित असेल तर त्यांना सुद्धा ह्याचा परिणाम भोगावा लागणार आहे. दोघांवरही, कारण विचार म्हणजे कुठलंही स्टेटमेंट द्यायच्या पहिले त्यांनी विचार करायला हवा होता. दिल्लीत बसलेले आहेत, त्यांनी अर्धवट माहिती घेतली, त्यांनी सांगितलं की मोर्चानंतरच ह्या घटना घडलेल्या आहेत. मोर्चा तर इतका शांततेमध्ये झाला होता आणि सगळ्यांचं सहकार्य ह्या मोर्चाला होतं. जाती जातीत तेढ निर्माण करणे हा उद्देश आहे, म्हणून असे भडकाऊ स्टेटमेंट त्यांनी देणं चुकीचं आहे अशा परिस्थितीमध्ये. आणि संविधानाचा आदर करणारे आम्ही सर्वच जण त्या घटनेचे समर्थन करत नाही. अशी घटना परत घडू नये आणि सर्वांनी, जिल्ह्यातल्या सर्वांनी, शहरातल्या सर्वांनी बंदला समर्थन दिले असताना या बंदला गालबोट लावण्याचं काम काही लोकांनी जाणीवपूर्वक केले तर ह्या स्टेटमेंट त्याच्या मागचं, ह्या स्टेटमेंट देण्याच्या मागचं कारण काय आहे हे सगळं शोधलं पाहिजे.
समर्थन असेल, त्यात तुमची सहमती आहे का?
कालच मी कलेक्टरांशी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. जेवढं काही नुकसान शहरातील व्यापाऱ्यांचं झालेलं आहे ते नुकसान भरपाईसाठी पण मी त्यांना मागणी केलेली आहे आणि ते होईल.
नाही, प्रश्न असा आहे की त्यांनी मागणी केली आहे की या घटनेला केवळ आणि केवळ SP आणि कलेक्टर जबाबदार आहेत, त्यांची बदली करावी अशी मागणी केली. या मागणीला तुमचं समर्थन असेल, सहमती आहे का? आणि त्या
चौकशी अंती जर त्यांचा दिरंगाई किंवा त्यांचा ढिसाळपणा ह्याच्यात दिसून आला तर निश्चितच त्यांची बदलीस ते पात्र राहतील आणि त्यांची बदली होऊन जाईल.
तुम्ही काही तशी तक्रार करणार का की हा जो दिरंगाईपणा झालेला आहे, 1 वाजता जमावबंदीचे आदेश लागू केले, ही परिस्थिती परवापासून रात्रीपासून 7 बसेस फोडलेल्या होत्या, मग हे विषय उशिरानं झाला आहे, दिरंगाई झाली असं म्हणणार नाही.
सांगितलं की त्यांनी ही परिस्थिती आणखीन चांगल्या पद्धतीने हँडल करू शकले असते, परंतु त्यांच्यातला समन्वय व्यवस्थित न राहिल्यामुळे ही एवढी परिस्थिती झालेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर पण चांगली कारवाई होईल.
तोडफोडीचे जे व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले मोठ्या प्रमाणावर, त्यामध्ये जे अंडर 20 मुलं आहेत किंवा जे काही लहान मुले असतील त्यांच्या हातात लाठ्या काठ्या आहेत, ते परभणी शहरातील नसल्याचा सुद्धा आरोप होतो.
मग हे बघा, ज्यांनी हे महाराष्ट्रातलं आणि परभणीतलं वातावरण शांतता इथली भंग करायची हा उद्देश आहे, त्यांनीच हे सगळं घडून आणलं असेल, ते तपासाअंती सिद्ध होईल, सगळ्यांना आपल्या पुढे येऊन जाईल ते सगळं.
दोन गोष्टी लक्षात यायल्यात पहा.
पोलिसांची संख्या कमी असेल कदाचित ते आणि मॉब जास्त असणार, त्यांनी ते तयारीनिशी होते
मॉब जास्त, मॉब जास्त.
रेल रोको कधीच झाला नाही आणि रेल रोको झाला असताना सुद्धा फोर्स मागवले असं तेव्हा सुद्धा अग्निशमन.
ना.
मोठ्या गाड्या नव्हत्या किंवा इतर काही नव्हतं सुरक्षेचा, अक्षरशः ते आम्ही निर्वाचक कंडक्टर बसून ठेवले. अशी परिस्थिती.
नाही, याच्यात पोलीस आणि जिल्हाधिकारी यांचा समन्वय कमी पडलेला आहे, म्हणून ती परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होईल.
जे कोणी अधिकारी असतील कारवाई.
काल जे आंदोलन चालू होतं ना, ते काल आंदोलन चालू असताना 25, 30, 50 युवकांचा मॉब येत होता आणि तिथं फक्त 2-3च कॉन्स्टेबल असायचे. तर मग याला काय म्हणायचं आपण? म्हणजे प्रत्येक ठिकाणी 3-4च कॉन्स्टेबल असायचे.
हे बघा, शहरामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ग्रुप ग्रुपनी असे प्रकार घडवण्याची त्यांनी प्लॅनिंग केलं होतं, त्यामुळे पोलीस कुठं कुठं पोहोचणार ना, पोलिसांची संख्या पण तेवढी कुमक नव्हती.
व्यापाऱ्यांनी जी मागणी केली आहे, व्यापारी महासंघाने मागणी केली आहे की पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांची बदली करा, नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत आम्ही बाजारपेठ उघडणार नाही. तुम्ही सहमत आहात का त्यांच्या मागणीवर?
कालच मुख्यमंत्री महोदयांशी सांगितलेले आहे की ह्या दोघांच्याही त्यांनी परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही म्हणून ही घटना घडलेली, त्यांच्या योग्य ती कारवाई होईल.
आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपण व्यापाऱ्यांना काय संदेश द्याल किंवा काय आवाहन कराल?
पण ते बघा, व्यापाऱ्यांना मी कालही सांगितलंय, कालही व्यापाऱ्यांचं जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे करण्याचं कलेक्टरांना मी आदेश दिलेले आहेत. पण ह्यानी प्रश्न सुटणार नाही. हा प्रकार कुणी घडवून आणलाय हे पहिले शोधलं पाहिजे. त्यांची बदली करणं किंवा आणखीन एक्स्ट्रा फोर्स मागून ठेवला असता किंवा हे तर वेगळी गोष्ट आहे, पण हा पर्पजफुली शांतता भंग करण्यासाठी आणि केवळ भाजपवर, सरकारवर, सकल हिंदू समाजाच्या मोर्चावरती नावबोट ठेवण्यासाठी हा प्रकार घडवून आणलाय, हा आमचा आरोप आहे.
कोण मास्टर माइंड आहे?
त्याची चौकशी करून ह्याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे हे शोधलं गेलं पाहिजे, ते लवकरच शोधल्या जाईल. आणि परभणी शहरातील सर्व व्यापाऱ्यांना मी सांगू इच्छिते की आपल्यावरती परत अशा घटना कधी होणार नाही आणि आपल्याला अशा गोष्टींचा त्रास होणार नाही, याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करूया. प्रशासन सुद्धा सक्तीने पावलं उचलेल, यापुढे असं करण्याची हिंमत कुणाची झाली नाही पाहिजे. याच्यासाठी सखोल चौकशी करून जे कुणी आरोपी असतील, याच्यातले दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. जाती जातीत तेढ निर्माण करणे हा उद्देश आहे, म्हणून असे भडकाऊ स्टेटमेंट त्यांनी देणं चुकीचं आहे अशा परिस्थितीमध्ये. आणि संविधानाचा आदर करणारे आम्ही सर्वच जण त्या घटनेची समर्थन करत नाही. अशी घटना परत घडू नये आणि सर्वांनी, जिल्ह्यातल्या सर्वांनी, शहरातल्या सर्वांनी बंदला समर्थन दिले असताना या बंदला गालबोट लावण्याचं काम काही लोकांनी जाणीवपूर्वक केले, तर ह्या स्टेटमेंट त्याच्या मागचं, ह्या स्टेटमेंट देण्याच्या मागचं कारण काय आहे हे सगळं शोधलं पाहिजे.
दुकानं उघडणार नाही, या त्यांच्या मागणीला तुमचं समर्थन असेल का? तुमची सहमती आहे का?
कालच मी कलेक्टरांशी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. जेवढं काही नुकसान शहरातील व्यापाऱ्यांचं झालेलं आहे ते नुकसान भरपाईसाठी पण मी त्यांना मागणी केलेली आहे आणि ते होईल.
नाही, प्रश्न असा आहे की त्यांनी मागणी केली आहे की या घटनेला केवळ आणि केवळ SP आणि कलेक्टर जबाबदार आहेत, त्यांची बदली करावी अशी मागणी केली. मग या मागणीला तुमचं समर्थन असेल, सहमती आहे का? आणि
चौकशी अंती जर त्यांचा दिरंगाई किंवा त्यांचा ढिसाळपणा ह्याच्यात दिसून आला तर निश्चितच त्यांची बदलीस ते पात्र राहतील आणि त्यांची बदली होऊन जाईल.
तुम्ही काही तशी तक्रार करणार का की हा जो दिरंगाईपणा झालेला आहे, 1 वाजता जमावबंदीचे आदेश लागू केले, ही परिस्थिती परवापासून रात्रीपासून 7 बसेस फोडलेल्या होत्या, मग हे विषय उशिराने झाला आहे, दिरंगाई झाली असं म्हणणार नाही.
सांगितलं की त्यांनी ही परिस्थिती आणखीन चांगल्या पद्धतीने हँडल करू शकले असते, परंतु त्यांच्यातला समन्वय व्यवस्थित न राहिल्यामुळे ही एवढी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर पण चांगली कारवाई होईल.
तोडफोडीचे जे व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले मोठ्या प्रमाणावर, त्यामध्ये जे अंडर 20 मुलं आहेत किंवा जे काही लहान मुले असतील त्यांच्या हातात लाठ्या काठ्या आहेत, ते परभणी शहरातील नसल्याचा सुद्धा आरोप होतो.
मग हे बघा, ज्यांनी हे महाराष्ट्रातलं आणि परभणीतलं वातावरण शांतता इथली भंग करायची हा उद्देश आहे, त्यांनीच हे सगळं घडून आणलं असेल, ते तपासाअंती सिद्ध होईल, सगळ्यांना आपल्या पुढे येऊन जाईल ते सगळं.
नाही, शहरात दंगे होत असताना हिंगोली आणि जालन्यावरून SRP मागवता आली होती, पण 4 वाजेपर्यंत SRP परभणीत दाखल झाली नाही. म्हणजे याला विलंब झाला म्हणावे.
नाही, 1 वाजेपर्यंत SRP force सगळा परभणीमध्ये दाखल झाला होता, पण लाठीचार्जचे आदेश वगैरे द्यायला थोडासा उशीर झाला.
याच्यात
घटनेच्या दिवशी कलम 144 का लागू करण्यात आली नाही? जिल्हाधिकारी कोणाच्या आदेशाची वाट पाहत होते? जिल्हाधिकाऱ्यांनी वेळेवर आदेश दिले नाही म्हणून ही घटना घडली.
हे बघा, जास्त स्ट्रिक्ट ॲक्शन घेतल्यानंतर सुद्धा त्याचा वेगळा उद्रेक होऊ शकतो, कारण की कलेक्टर आयजींचं बोलणं झाल्यानंतरच ह्या सगळ्या ॲक्शन घेतल्या गेलेल्या आहेत. कारण की लोकल परिस्थिती सांभाळताना कलेक्टर आणि पोलीस प्रशासन ह्या दोघांचा समन्वय राहिल्यानंतर त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांनी केलेलं आहे.
राजकीय नेते आणि परभणीकर सुद्धा असा आरोप करताय प्रशासनावर की त्यांनी वेळेवर पाऊल उचललं नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली.
हा साहजिकच त्यांना दिरंगाई झालेली आहे, पण ह्यांनी एक स्टेप पुढे उचलली असती तर आणखीन वेगळा त्या विषयाला वेगळं वळण लागू नये म्हणून त्यांनी खबरदारी घेतलेली आहे.
काही ठराविक गाड्यांनाच टार्गेट केलं गेलं असं सुद्धा आरोप होतो.
मग ते हे बघा, हे करणारे, हे जे तोडफोड करणारे काही ठराविक लोकच होते आणि ते
जिल्ह्यातली आणि पोलिसांची यंत्रणा जे काही करणार आहे त्यांच्या सोबत होती का, किंवा मग त्यांना काही माहिती होती का, त्याच्यामुळे ह्यांनी कुठंच लक्ष दिलं नाही, असं बी काही आहे का?
नाही, तसं काही नाही. हे ठरणारे त्यांनी ठरवून हा प्रकार केलेला आहे. आंदोलन करणारी मंडळी वेगळी होती आणि त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप मिळावं हे ठरवून आलेली वेगळी मंडळी होती.
संविधान
रात्री पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून काही महिलांना मारहाण केल्याचाही आरोप काही लोकांनी केलेला आहे, दलित समाजातील लोकांनी केला आहे की विनाकारण त्या लोकांना मारहाण केली. काही आली आहे का माहिती तशी तुमच्याकडे?
नाही, तशी माझ्याकडे कुणी काही म्हणलेलं नाही. आणि पोलीस जे कुणी होते त्यांना काही मिळाले असतील एव्हिडन्स, त्याच्यानुसार ते तपास करत असतील.
व्यापारी.
मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या व्यक्तीची, तो मानसिक रुग्ण आहे, त्याची ट्रीटमेंटसुद्धा चालू आहे आणि काही दिवसापूर्वीच तो एका हॉस्पिटलमधून बाहेर आलेला आहे. आणि विनाकारण जातीय तेढ निर्माण करणारी स्टेटमेंट्स अशा मोठ्या नेत्यांनी करणं योग्य नाही आहे आणि याची सुरुवात दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यातल्याच नेत्यांनी केलेली आहे, म्हणून ही पत्रकार परिषद इथं आयोजित केलेली आहे. च्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत आलेले आहेत, लेखी द्यायची गरजच नाही आहे. आणि त्या म्हणजे 12-12:30 पर्यंत शांततेत चालू असलेल्या आंदोलनाला त्यांच्या स्टेटमेंटमुळे हे हिंसक वळण जे काही लोकांनी केलं, तर त्या स्टेटमेंटमुळे तर झालं नाही ना, हे तपासही माझी मागणी.
म्हणजे नेमकं त्यांच्या स्टेटमेंट नंतर दगडफेक वगैरे सुरू झाली असं म्हणायचं तुम्हाला का त्यापूर्वी झाली होती अशी माहिती तुमच्याकडे माहिती काय नेमकी?
हे बघा, 12-12:30 पर्यंत सगळं शांततेत होतं. त्यांनी नंतर आता तर हे उघड त्यांनी स्टेटमेंट दिलेले आपल्या सगळ्यांच्याकडे आले, पण त्याच्यापूर्वी कोणाला काही सूचना दिलेल्या आहेत का हे तपासून बघावं लागणार आहे.
काल तुम्ही बोलताना असं म्हणले होते की देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर तुम्ही बोललात, तर कुठल्या स्पेसिफिक चौकशीची मागणी केली का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे? कारण गृहमंत्री सध्या कोणी नाही तर मुख्यमंत्री आहेतच ना.
मुख्यमंत्री, मी त्या कालही तुम्हाला सांगितलं की याची सखोल चौकशी होईल आणि कुणी याच्यातून वाचणार नाही की जाणीवपूर्वक हे सगळं घडवून आणलंय की काय. आणि विनाकारण आंबेडकरवादी लोकांना, दलित समाजाला गालबोट लागेल असं कृत्य त्यांच्याकडून होणं शक्यच नाही. परंतु ह्या दोघांनाही मग सकल हिंदू समाजाला सुद्धा दोष ठेवण्याचं काम ही जे खासदार मंडळी करताय ते आम्हाला मान्य नाही. पण जे काही ठराविक लोक, काही जणांची टीम हे करू पाहते ते आपल्यासमोर लवकरच यायला पाहिजे ह्याची मागणी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे केलेली आहे.
किंवा पोलिसांनी
हे बघा, सगळं ठरलं होतं, शांतता कमिटीची मीटिंग झाली होती आदल्या दिवशी रात्री आणि फक्त एक निवेदन 12-12:30 पर्यंत प्रत्येकजण आपापल्या तहसील कार्यालयामध्ये देईल अशाच पद्धतीचं ठरलेलं होतं. त्यामुळे कलेक्टर आणि प्रशासन सतर्क नव्हते. पण हे जे उग्र स्वरूप
जो घडलेला प्रकार आहे ना, कलेक्टरच्या संचिका जमा फेकून दिल्या, त्याच्या अगोदर दगडफेक सुरू झाली होती शहरात. कलेक्टरकडे ह्या महिला जमा 25-30 महिला होत्या, त्यांनी कलेक्टर फेकून त्यांनी फेकल्या, सगळे झालं. इथं प्रशासनही काही केलं नाही, पोलिसांनी काही केलं नाही. महिला इथं 25-30 महिला जमावबंदीचे आदेश लागू होते.
नाही, त्या महिला समोर होत्या आणि कलेक्टर ऑफिसला त्या दिवशी लेडी पोलीस नव्हते किंवा आता एवढ्या मोठ्या मॉबनी आल्यानंतर प्रशासन शेवटी कमी पडलं.
नाही, पण तुम्हाला असं वाटतंय का की यामध्ये पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल कमी पडलं म्हणून? कारण एवढी मोठी घटना शहरामध्ये घडली, दुपारपर्यंत शांततेत आंदोलन चालू होतं, मात्र एकदम इतकी मोठी घटना घडते आणि त्यावेळेला पोलिसांना काही म्हणजे पोलिसांनी किंवा हे ऍक्शन घेत नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या.
हे बघा, हे पर्पजफुली हे बघा, पर्पजफुली कुणी जर हे असं करायचं ठरवलं तर ते अचानक झालेल्या ह्या गोष्टी आहेत, त्यामुळे यंत्रणा सुद्धा तयार नव्हती, कारण की 12-12:30पर्यंत सगळं शांततेत चालू होतं, त्यामुळे कोणी सतर्क नव्हतं. आणि जेवढी यंत्रणा, पोलीस यंत्रणा आपल्याकडे अवेलेबल आहे ती सगळी रस्त्यावर होती. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उग्र स्वरूप आल्यानंतर सगळे हतबल झाले.
राज्याचे गृहमंत्री.
चौकशी झाली पाहिजे ह्याच्यासाठी कुठले काही लोकांनी मागणी केली CBI चौकशी, पण आपलं महाराष्ट्र पोलीस सक्षम आहे. आमचं नांदेड परिक्षेत्रातले IG सक्षम आहेत, ते चौकशी करतील आणि लवकरच ह्याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे ते आपल्यासमोर येईल आणि ते मिळेपर्यंत आम्हीही शांत बसणार नाही. शांततेमध्ये 12-12:30पर्यंत शांततेमध्ये बंद चालू होता, पण काही ठराविक लोकांनीच हा प्रकार घडवून आणलेला आहे. त्यामुळे ह्यांच्या मागे कोण मास्टर माइंड आहे हे शोधलं पाहिजे आणि प्रशासन हे शोधेल आणि लवकरच आपल्या पुढे ह्यांच्या मागचं काय कारण आहे ते आपल्या पुढे येईल सर्वांच्या.
पण प्रशासन.